R T E admission दोन हजार पंचवीसचे अर्ज कधी सुरू होणार? कारण यावर्षी आर टी ई ॲडमिशनची प्रोसेस लवकर सुरू होणार आहे आणि यामध्ये उत्पन्नाची अट किती असणार आहे आणि कोणत्या वर्गासाठी तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. तर पहिली ते आठवीपर्यंत यामध्ये मोफत शिक्षण दिले जाते आणि यामध्ये सर्व कास्टचे विद्यार्थी अर्ज करू शकतात. तर पालकांनी सर्व अपडेटवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण प्रोसेस करण्यासाठी फक्त आपल्याला पंचवीस ते तीस दिवस देण्यात येते आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अर्जसुद्धा फिल करावा लागतो. तर आर टी ई ॲडमिशनच्या दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि यामध्ये उत्पन्नाची अट किती असणार आहे तुम्ही बघू शकता. तर जेही विद्यार्थी ओपन कास्टमध्ये आहे, म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये आहे, त्यांना एक लाख रुपयापर्यंत उत्पन्नाची अट दिलेली आहे. आणि बाकी सर्व ज्या कास्ट आहे, जसे की O B C, V J N T, S C, S T या कास्टला, ई डब्ल्यू एस या कास्टला उत्पन्नाची अट दिलेली नाही आहे. त्यामुळे फक्त जेही विद्यार्थी ओपन कास्टमध्ये असेल त्यांनी एक उत्पन्नाचा दाखला काढून घेणं गरजेचं राहणार आहे, कारण फॉर्म फिल करताना तुम्हाला ते लागणार आहे. आणि ही अपडेट लवकर देण्याचे कारण हेच आहे की अर्ज भरण्याच्या अगोदर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स लागणार आहे. अर्ज भरल्यानंतर तुमचे कोणतेही डॉक्युमेंट लागू करणार नाही आहे. संपूर्ण पालकांना विनंती आहे की जर तुम्ही भाड्याने राहत असेल तर तुम्हाला नोटरी हे एक भाडे करारनामा करणं गरजेचं आहे आणि उत्पन्न जर तुमचं ओपन कास्टमध्ये असेल तर उत्पन्न दाखलासुद्धा तुम्हाला काढणं गरजेचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी देण्यात येत आहे. त्यासाठी तुम्ही आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. जर कोणत्याही पालकाला अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करा, कमेंट्सवर तुम्हाला सर्व प्रकारचे तुम्हाला सोल्युशन दिल्या जाईल व तुमची मदत केल्या जाईल. तर अशाच अपडेटसाठी म्हणजे आर टी ईबद्दल संपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.